नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आला आहोत जय श्रीराम इंडस्ट्रीज माजलगाव या ठिकाणी. आत्तापर्यंत आपण ट्रॅक्टर चलित अवजारांमध्ये भरपूर काम केलं, भरपूर आपण ब्रँड उभे केले, ब्रँड विकले. ट्रॅक्टर चलित शेती उपयोगी अवजारांचा भरपूर आपण आत्तापर्यंत नवीन नवीन शोध लावला किंवा विक्री केली. पण आज प्रथमतः आपण ट्रॅक्टरवर जो ट्रॅक्टरला मेन चालवणारा असतो, त्याला आपण ड्रायव्हर म्हणतो किंवा ट्रॅक्टर मालक म्हणतो, त्याच्या सोयीसाठी ह्यावेळेस आपण एक घेऊन आलेलो आहे. ते आहे हे पंजाब पद्धतीचे, पंजाब राज्यामध्ये चालणारे, पंजाब राज्यातील फेमस असे जे हुड आहे, त्याला हुड म्हणते, कोणी टप म्हणतात. तर हे जे आहे मित्रांनो आपण घेऊन आलेलो आहेत. तर यामध्ये प्रथमतः LED light तुम्ही बघू शकता, एक 4-5 प्रकारचे LED light दिलेले आहेत. हे तुमचे फॉग लाईट टाईपमध्ये काम करतात. हे इंडिकेटर आहेत. हे इंडिकेटर असल्यानंतर याच्यानंतर याला पंखा आहे मित्रांनो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ट्रॅक्टर ड्रायव्हरला इथं बसल्याच्या नंतर हे अतिशय उन्हाळ्यामध्ये उपयुक्त असं हे पंखा आहे मित्रांनो. त्यानंतर ट्रॅक्टरला दोन्ही साईडनं असे हे मिरर येतात, ज्या मिररचा उपयोग आपल्याला साईड ग्लासचा परिपूर्ण उपयोग होतो. त्यानंतर मित्रांनो याला जे सिस्टीम दिले हे प्लॅस्टिक फायबरमध्ये दिले, पावसाळ्यामधून याच्यामध्ये उपयुक्त होण्यासाठी. आणि ह्याच्यानंतर मित्रांनो याला जे स्ट्रक्चर दिले हे फक्त हेवी पाईपमध्ये स्ट्रक्चर आहे. ट्रॅक्टरच्या टपाला किंवा मडगाडला आपण आत्तापर्यंत जे साधे टप वापरतो त्याचा सर्व काही लोड असतो ह्या ट्रॅक्टरच्या मडगाडावर. पण मित्रांनो ह्याचा लोड पूर्णपणे हेवी चेसिसवर आहे, डायरेक्ट चेसिसवर हेवी सपोर्ट आहे. फक्त ह्या यू पाईपवर हे सगळं सिस्टीम आपलं बसलेलं आहे. त्याचबरोबर मित्रांनो आपण याला एक 15 इंची, 18 इंची, 22 इंची साऊंड सिस्टीम पण सुद्धा देतो मित्रांनो. आता हा जो लाईट आहे त्याला स्पेशली डिझाईन मध्ये हा पण लॅम्प देतो. त्याच्यानंतर मित्रांनो हे जे साऊंड आहेत हे साऊंड सुद्धा आपण अतिशय चांगल्या क्वालिटीचे कॉपर वाइंडिंगचे हे साऊंड आहेत. हे साऊंड आणि हे टप आपण घेऊन आलेलो आहोत. यामध्ये मित्रांनो लहान ट्रॅक्टर आणि मोठं ट्रॅक्टर ह्या दोन्ही ट्रॅक्टर्सला बसण्या उपयुक्त हे आपल्याकडे अवेलेबल आहे. यामध्ये हे लहान ट्रॅक्टरचे आहेत आणि हे मोठ्या ट्रॅक्टरचे आहेत. हे प्रत्येक ट्रॅक्टरच्या कलर कोडनुसार आपल्याकडे हे अवेलेबल आहेत मित्रांनो. आपल्याला इकडून दिसेल कलर कोड, जसं की महिंद्रा झालं, त्याच्यानंतर तुमचा पॉवर टॅक, फार्माटॅक, जे काही ट्रॅक्टर आहेत त्या सगळ्या ट्रॅक्टरसाठी हे आपल्याकडे उपलब्ध आहेत. जॉन डिअरचा हिरवा, हे फार्माटॅकचा निळा, न्यू हॉलंड, हे सगळे. तसेच हे लहान ट्रॅक्टरसाठी हे you pipe हे बारक्या साईजमध्ये येतात थोडंसं, आणि हे जे आहेत हे मोठ्या ट्रॅक्टरच्या टपसाठी हे you pipe आहेत मित्रांनो. तर मित्रांनो हे अतिशय ड्रायव्हर उपयुक्त आणि ड्रायव्हरच्या एक सोयीसाठी आपण हे घेऊन आलेलो आहोत. अतिशय मुबलक आणि अशा कमी किमतीमध्ये हे आपल्याकडे उपलब्ध आहे. आणि मित्रांनो याला कुठेही ट्रॅक्टर घेऊन यायची गरज नाही, आम्ही तुमच्या लोकेशनला येऊन हे आम्ही फिटिंग करून देऊ मित्रांनो. तर हे तुम्हाला याची अधिक माहिती घेण्यासाठी किंवा येऊन बघण्यासाठी एक पत्ता आहे, जय श्रीराम इंडस्ट्रीज, धारूर रोड, माजलगाव, तालुका माजलगाव, जिल्हा बीड. व आपण घर बसल्या याच्या फोनवर सुद्धा पूर्ण माहिती घेऊ शकतो. त्यासाठी आमचा दूरध्वनी क्रमांक आहे 9323245555 आणि 9767498245. मित्रांनो, तर आपण हे लवकरात लवकर येऊन ह्याचा फायदा आपण घ्यावा अशी आमची तुम्हाला नम्र विनंती मित्रांनो. धन्यवाद.